सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. मी अमोल साहेबराव शिंदे घरणीकर, शारदा संस्कृत क्लासेस लातूर आपल्यासमोर सादर करतोय निवडणूक मिशन 2025. उठ मतदारा जागा हो, उठ मतदारा जागा हो. आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणाऱ्या व्यक्तीचा धागा हो, व्यक्तीचा धागा हो. आपल्या गावातील सर्व सुजान, जागृत, स्वाभिमानी, प्रामाणिक मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या याच महिन्यातील तारखेला आपल्याला सर्वांना मतदानाचा अधिकार बजावायचा आहे आणि तोही आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी. आपल्या गावाचा विकास म्हणजे काय? सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शेती, धार्मिक इत्यादी विषयक सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय गाठलेल्या उमेदवारांनाच आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन आपला लोकप्रतिनिधी म्हणून आपलीच सेवा करण्यासाठी त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या ठिकाणी आपणाला पाठवायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करून घ्यावयाचा आहे. आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि या देशाची मालक ही खऱ्या अर्थानं जनता आहे, परंतु ही जनता आता विसरलेली आहे. या विसरलेल्या, झोपलेल्या जनतेला जाग करण्याचं कार्य या ठिकाणी होणं अत्यंत आवश्यक आहे. जो कोणी उमेदवार सुशिक्षित, निर्व्यसनी, अनुभवसंपन्न आणि कुठल्याही प्रकारचा राजकीय पारिवारिक वारसा नसलेला अशा लोकांना आपण प्रतिनिधित्व सर्वांनी मिळून देणं आवश्यक आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण सर्वांनी विचार विनिमय करणं गरजेचं आहे. ना सत्तेसाठी, ना स्वार्थासाठी, ना पैशासाठी, नाहीतर आपल्या पारिवारिक विकासासाठी. आमचा ध्यास आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास असं स्वप्न उराशी बाळगलेल्या व्यक्तीलाच आपण निवडून द्यायचं आहे.
अशा प्रकारच्या भारदस्त आवाजामध्ये जर आपण आपला प्रचार प्रसार, आपण अद्यापर्यंत केलेली कामं आणि इथून पुढं करावयाचे कामं जी की आपल्या डोक्यामध्ये, हृदयामध्ये आहेत, ते जनतेपर्यंत पोहोचवू इच्छित असाल तर आपण 98220 95760 या क्रमांकावर आपण संपर्क साधायचा आहे. Sharda Sanskrit Classes, Sharda Boys Hostel, Latur.